28 जानेवारी रोजी विमान अपघातात अजित पवारांसह एकूण 5 जणांचा दुर्दैवी अंत झालाय. या घटनेनंतर याबाबतचे नवनवीन अपडेट समोर येत आहेत. अपघाताबाबत संशय व्यक्त केला जात आहे. घातपाताची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्या प्रकरणाचा CIDकडून तपास सुरू आहे. याबाबत चौकशी अहवाल देखील समोर येत आहे. दरम्यान आता अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत सगळ्यात मोठी अपडेट समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांच्या विमान अपघाताबाबत वेगळाच संशय घेतला. अजितदादांच्या विमानात बॉम्ब होता का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शिवाय दादांचं विमान जमिनीला टेकण्याआधीच विमानात स्फोट झाला असा गौप्यस्फोट देखील त्यांनी केलाय. बीडमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. अजित पवारांच्या विमान दुर्घटनेवर भाष्य करताना बजरंग सोनवणे म्हणाले की या अपघातासंदर्भात अनेक चर्चा सुरू आहेत. याचा पूर्ण तपास झाला पाहिजे. या अपघातात संशय घ्यायला जागा आहे. देवगिरी बंगला ते विमानतळ सगळे व्हिडिओ फुटेज तपासले पाहिजेत. जमिनीला विमान टेकायच्या अगोदर स्फोट झाला, त्याच्यात बॉम्ब होता का, इंधनाचा स्फोट झाला की विमानात बिघाड झाला होता, याचे सगळे डिटेल्स पुढे आले पाहिजेत, अशी मागणी खासदार सोनवणे यांनी केली आहे. या प्रकरणाचा संपूर्ण तपास झाला पाहिजे. देशातील उच्च तपास यंत्रणांनी तपास करावा. अजितदादांच्या अपघातांची चौकशी झाली पाहिजे. अजितदादा कोणत्या गाडीनं देवगिरीवरून विमानतळावर पोहोचले, कधी पोहोचले, याचे CCTV video तपशील मिळाला पाहिजे. जमिनीवर येण्या अगोदरच विमान क्रॅश झालं, त्यानंतर आणखी 2 ते 3 स्फोट झाले, असंही खासदार म्हणाले. बजरंग सोनवणे यांच्या या वक्तव्यानंतर आता या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. अजित पवार हे खूप मोठे नेते होते. त्यांच्या सुरक्षेसाठी खूप यंत्रणा उभी होती. अचानकपणे विमान जमिनीला टच न होता अगोदरच पेट कसं काय घेऊ शकतं? त्यानंतर ते जमिनीवर कोसळले, मग त्याचे अनेक स्फोट झाले. ही खूप मोठी घटना आहे. या अपघात झाला की घडून आणला गेला, यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. त्यांच्या विमानात कदाचित बॉम्ब ठेवला असावा अशी शंका बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केली आहे. पायलटवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. विमानात 6 लोक होते असं सांगण्यात आलंय, मग 5 लोकांच्या बॉडी कशा सापडल्या? एक व्यक्ती नेमका गेला कुठे? माझ्याकडे अशाही बातम्या येत आहेत की विमानातील दुसरा पायलट सुखरूप असल्याचं सांगण्यात येत आहे, असं सोनवणे म्हणाले.